नक्कीच आदरणीय लोकनेते Gopinathraoji Munde यांचा वैचारिक वारसा खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम तुम्ही करत आहात. म्हणजे त्यांच्यामध्ये जी तळमळ, जी भावना दिसते ना, तीच तुमच्यामध्ये दिसून येते आम्हाला. अं, माझा प्रश्न पुढचा असा आहे की आदरणीय Gopinathraoji Munde यांच्या तो यांच्यासोबतचे तुमचे काही क्षण, अनुभव हे एकदा शेअर करता का?
येस. तर मी छत्रपती संभाजीनगरला, आमचे जाधवर साहेब सुद्धा त्या मेळाव्याला संभाजीनगरला होते. तर त्या मेळाव्याला स्वर्गीय लोकनेते Gopinathraoji Munde साहेब हे वंजारी समाजाच्या मेळाव्याला आले होते आणि त्या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना समाजभूषण पुरस्कार दिला होता.
हम्म.
तो मेळावा एवढा मोठा होता की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेले दहा हजार लोक सूर्या लॉन्स जे आंबरवाडीकरांचा आहे त्या ठिकाणी तो मेळावा होता. आणि त्या मेळाव्याला स्वतः pankaja Tai असतील, आताचे खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब असतील, मुंडे साहेब, प्रवीण दादा घुगे हे सर्व मान्यवर त्या मेळाव्याला होते आणि तो मेळावा फार जोरदार झाला होता.
हम्म.
आणि त्या मेळावा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी मला beed वरून तत्कालीन भाजपचे नेते रमेश पोकळे यांचा फोन आला की तुम्हाला मुंडे साहेबांनी beed ला बोलवलंय.
अच्छा.
आणि मी विद्यापीठात हॉस्टेलला झोपलेला मुलगा आणि मुंडे साहेबांनी बोलवल्यानंतर रात्रभर झोप लागली नाही. सकाळी उठून मी जेव्हा beed च्या वीर सावरकर नावाच्या विद्यालयामध्ये पोहोचलो त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की तुला मी भाजपच्या विद्यार्थी आघाडीचं प्रदेश सरचिटणीस करतोय. तर हे माझ्यासाठी खूप महत्वाचा क्षण होता की म्हणजे इकडे माझ्या निवडी केल्या होत्या आमदारांनी, माजी आमदारांनी, पण ज्यावेळेस स्वतः गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या हाताने ते मला पत्र देण्यात आलं, माझ्या फेसबुकवर ते फोटो आहेत निवडीचे, तर वीर सावरकर विद्यालयामध्ये मला भारतीय जनता पार्टीचं प्रदेश सरचिटणीस करण्यात आलं. म्हणजे मग मी प्रदेशावर काम करण्यासाठी अधिकृतपणे महाराष्ट्रभर फिरायला लागलो. त्यामुळे मग खरी आठवण तर मुंडे साहेबांची तीच आहे की ती जबाबदारी मग वेळोवेळी जोपर्यंत साहेब होते त्या त्यावेळेस ते जो कोणी माझी निवड करणारा पक्षातील पदाधिकारी असेल त्यांना ते फोन करून सांगायचे की हा पोरगा चांगला आहे, याचं हाय पोटेन्शियल आहे, हा कामाचा आहे, हा पूर्ण वेळ आहे, हा तुझ्यापेक्षा जास्त काम करेल, याला जबाबदारी देऊन बघ. अशा वेळेस ते मला बोलवायचे आणि ते लोक म्हणायचे कमाल आहे बाबा, मुंडे साहेबांचा तुमच्यासाठी फोन आला आणि तुमची आज आम्ही निवड करतोय, आम्हाला आनंद आहे. आणि निवड करणारेच मला म्हणायचे की मग आमच्याकडे लक्ष ठेवा जरा, साहेबांना सांगा आमचं पण काम चांगलं आहे. तर अशा पद्धतीचे किस्से साहेब असताना असायचे. आणि मग दोन हजार चौदाला साहेबांचा शपथविधी चालू असताना मी नांदेडमध्ये होतो आणि कळालं की साहेब केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेत आहेत.
हम्म.
आणि दिल्लीला दोन हजार चौदाचा असा किस्सा आहे की दोन हजार चौदाला मी नांदेडमध्ये असताना टीव्हीवर नाव यायला लागलं की गोपीनाथराव मुंडे हे ग्रामविकास मंत्रीपदाची शपथ घेणार आणि मग दिल्लीला कसं जायचं हा प्रश्न होता.
हम्म.
आणि त्यानंतर त्याच साहेबांनी मंत्री होण्याच्या सहा महिने अगोदर एका व्यक्तीला हरियाणा स्टेटमध्ये मदत केली होती आणि मला त्या हरियाणा स्टेटमधल्या व्यक्तीचा फोन आला की जिन्होंने आप अपने को हेल्प की थी वो साहब तो कल शपथविधि लेने वाले हैं, तो आप उधर आ रहे हैं क्या?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मैंने बोला सर मेरा कुछ आने का प्लान नहीं है, मैं सोच रहा हूँ.
हम्म, हम्म.
त्यांनी थोड्या वेळामध्ये माझ्या व्हॉट्सअपवर दिल्लीला यायचं आणि जायचं विमानाचं तिकीट पहिल्यांदा मला पाठवलं आणि चोवीस मे दोन हजार चौदाला मी पहिल्यांदा विमानात बसलो.
हम्म, हम्म.
ते पण मुंडे साहेबांना, इनडायरेक्टली याच्यामध्ये सुद्धा मुंडे साहेबांची शक्ती होती.
हम्म.
असे अनेक किस्से आहेत.
अं, मुंडे साहेब जेव्हा आपल्याला सोडून गेले सर्वांना, तेव्हा तुमची काय प्रतिक्रिया होती? आणि तेव्हा तुम्ही कुठे होते?
मुंडे साहेब गेले, मुंडे साहेब कारण शपथविधीवरून मी नेमकाच आलो होतो आणि शपथविधीवरून नेमकाच येऊन मी दोन तारखेला एका कामानिमित्त दोन जूनला मी नागपूरमध्ये होतो आणि नागपूरवरून मी माझ्या घरी पहाटे चार वाजता पोहोचलो होतो.
हम्म, हम्म.
सकाळ सकाळी साडेसहा सात वाजता माझ्या वडिलांनी मला आवाज दिला आणि म्हणाले की मुंडे साहेबांचा अपघात झालाय.
हम्म.
साहेबांचे त्यापूर्वी सुद्धा दोन तीन अपघात झाले होते. आम्हाला वाटलं की तसंच एखादा अपघात असेल. मी माझ्या एका दिल्लीच्या मित्राला फोन केला आणि म्हणलं की मी निघतोय, काहीतरी अपघात झाला आणि येतोय.
हम्म, हम्म.
तर मी तयार होत होतो तेवढ्या वेळात पुन्हा वडिलांनी आवाज दिला की साहेबांची डेथ झाली असं टीव्हीवर दाखवत आहे. आणि मग हे जेव्हा ते बोलले त्यावेळेस घरच्यांवरच चिडलो. दहा पंधरा मिनिट मी त्यांनाच बोलत होतो की झालं का समाधान, कारण ते म्हणायचे ना तू लय फिरतोस म्हणून. मी त्यांना म्हणायचं झालं का समाधान आणि फिटली का तुमची हौस वगैरे वगैरे असं रागारागात बोललो. आणि त्यानंतर मी दिल्लीला जाणं शक्य नव्हतं, मुंबईला जाणं त्या काळात माझ्याच्याने शक्य नव्हतं, म्हणून मी परळीला जाऊन साहेबांच्या घरी सर्वजण बसले होते तिथं वरांड्यामध्ये बसलो.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग ते प्रत्यक्षात कधी आलं नाही, पण ज्यावेळेस मग अंत्यविधीची वेळ आली आणि ज्यावेळेस pankaja Tai ंनी माईक हातात घेतला आणि सांगितलं, कारण लोक जाळपोळ करत होते, लोक गाड्या फोडत होते, दिसल त्याला मारत होते, कारण लोकांना सुद्धा साहेब आपल्यामध्ये नाहीत किंवा साहेब हयात नाहीत लोकांना सहन होत नव्हतं. आणि मग त्यावेळेस जेव्हा ताईंनी माईक घेऊन सांगितलं की आता रडायचं नाही तर आता रडायचंय, तुम्हाला बाबांची शपथ आहे, हे वाक्य झाल्यानंतर एवढं काही गहीवरून आलो की मी त्या ग्राउंडमध्ये एकटाच असा मोठमोठ्याने रडत फिरत होतो आणि मी कुठं जातोय, मी कसं चालतोय काही कळत नव्हतं. आणि नंतर मी असाच दोन चार किलोमीटर पा-, पायी पायी जाऊन एका शेजारच्या गावामध्ये पोहोचलो. तिथे एक कराड नावाचे पाहुणे भेटले, त्यांच्या घरी पाणी वगैरे पिलं, तिथं बसलो. आणि त्यानंतर मग पुढचे दहा दिवस मी सारखा रोज काही कळत नसल्यासारखं घरून पुन्हा परळीला जायचो, पुन्हा परळीला जायचो. आणि मग पैठणला दहाव्याचा कार्यक्रम होता, त्यावेळेस कमीत कमी दोन एक लाख लोकांनी स्वतःच्या घरचं कोणीतरी वारल्यासारखं मुंडन केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये पैठणला साहेबाच्या दहाव्याला आम्ही सुद्धा डोक्याचं मुंडन केलं होतं. आणि अशा पद्धतीनं मग महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये साहेबांच्या गोड जेवणाचे कार्यक्रम झाले. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये लोकांनी कीर्तनं ठेवली आणि सर्व लोकांनीच एक विडा उचलला किंवा चंद्र सूर्य असेपर्यंत आता मुंडे साहेबांचं नाव जिवंत ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. लोक सर्व रस्त्यावर उतरली आणि लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी मुंडे साहेबांच्या नावाने चौक बनवले. मुंडे साहेबांची नावं अनेक रस्त्याला दिली गेली आणि अनेक गावांमध्ये साहेबांचे पुतळे बसवण्यात आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांवर प्रेम करणारा माणूस आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कारण पस्तीस वर्ष साहेब ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस त्यांनी प्रत्येकाला आधार देण्याचं काम केलं. त्यामुळं दुसरं उदाहरण तर असं सांगेल की तुम्ही मला आठवणीतले किस्से विचारले. एकदा जाधव साहेब माझ्यासोबत असताना परभणीमध्ये प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब चोले सरांचं निधन झालं आणि मुंडे साहेब इस्रायलला पंच्याण्णवला उपमुख्यमंत्री असताना इस्रायलला जाणार होते. तर शेतीविषयक माहिती त्यांना पाहिजे होती. त्यावेळेस रावसाहेब चोलेंना यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गाडी पाठवून रामटेक बंगल्यावर बोलावून घेतलं होतं की मी इस्रायलला जातोय, शेतकऱ्यांचे जी काही माहिती आहे तुम्ही ती मला प्रोव्हाइड करा. आणि त्यानंतर चोले सर बारा तेरा मध्ये वारले असतील बहुतेक, तर त्यावेळेस बारा तेरा मध्ये मुंडे साहेबांना मी फोन केला आणि आठवण करून दिली की साहेब तुम्ही पंच्याण्णवला इस्रायलला जात असताना चोले सरांना तुम्ही बोललो होतं. तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या घरचे कोण नातेवाईक आहे त्यांना फोन दे. बाकीचे बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. मी जाधव साहेबांना फोन दिला आणि मुंडे साहेबांनी सांगितलं की मी तुमच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहे, मला खूप दुःख झाले आहे आणि या परिवारातून सावरण्यासाठी मी आपल्या सोबत आहे, काहीही लागलं तर मला कधीही कळवा. अशा पद्धतीचं सांत्वन मुंडे साहेबांनी एका क्षणात, म्हणजे मी त्यांना फोन करतो आणि ते म्हणतात फोन दे समोर. म्हणजे आजचे नेते भेटण्यासाठी सकाळी सहाला उठून आम्हाला मंत्र्यांना शोधावं लागतं किंवा आम्हाला मोठे व्ही I P नेत्यांना शोधावं लागतं आणि त्यांच्या जवळ आम्ही पोहोचू शकत नाहीत. पण एक मुंडे साहेबांची अवेलेबिलिटी अशी होती की एक फोन केला आणि दोन मिनिटामध्ये साहेबांशी संपर्क होऊन माणसांचं समाधान व्हायचं. आणि मुंडे साहेब फक्त मी तुझ्या सोबत आहे म्हणलं तरी अडचणीत असलेल्या माणसाला दहा हत्तीचं बळ यायचं, अशा पद्धतीची ती परिस्थिती होती.
जेव्हा ही ही सर्व घटनाक्रम झाला तर यातून सावरण्यास किती वेळ लागला तुम्हा सर्वांना?
आम्ही तर तसं आजही सावरलेलं नाहीयेत. आम्हाला कुणी दहा मिनिटाच्या वर वेटिंग करायला लावलं तर आमच्या मनामध्ये पहिलं वाक्य येतं, आज साहेब असते तर. आम्हाला कुणी कुणाच्या दारामध्ये मुद्दाम होऊन जर बसवलं की दोन तासानंतर भेट होईल, कुणी जर आम्हाला म्हणतं की सकाळला गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुमची भेट चार वाजल्याच्या नंतर होईल, तर मी आणि माझ्यासारख्या असंख्य लाखो मुंडे साहेबांच्या कार्यकर्त्यांच्या मनात येतं की आज आमचे साहेब असते तर आम्ही असं केलं असतं, किंवा आज आम्ही कुठं अडचणीत सापडलो आणि आम्हाला कोणी मदत नाही केली, तर नॅचरली आमच्या तोंडामध्ये वाक्य येतं की आज साहेब असते तर. तर हे दिवसभरामध्ये तीन ते चार वेळेस होतं. म्हणजे आज साहेबांना जाऊन बारा वर्ष जरी होत आले असतील तरी या ठिकाणी आम साहेबांना आम्ही क्षणोक्षणी मिस करतो, कारण त्या ठिकाणी आम्हाला साहेबांची खंत जाणवते, उणीव भासते आणि ती जी पोकळी निर्माण झाली आहे ती कधी भरून निघणार नाही. साहेब हे न भरून येणारं नुकसान आहे. त्यामुळे आता आम्ही फक्त आपल्या नशिबाला आलंय म्हणून हे सर्व भोगतोय आणि त्यातून ही वाटचाल चालू आहे.
अ, आत्ताच्या सर्व नेते मंडळींमध्ये कोणामध्ये तुम्ही मुंडे साहेब पाहता?
मुंडे साहेबांच्या वारसदार म्हणून संघर्ष कन्या आदरणीय pankaja Tai Munde यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये नऊ ते चौदा त्या आमदार म्हणून काम करत होत्या.
हम्म.
भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि चौदा ते एकोणीस मध्ये तर त्यांनी ग्रामविकास, जलसंधारण, महिला बाल कल्याण खात्याची जबाबदारी सांभाळली. पुन्हा मध्यंतरीच्या काळामध्ये मध्य प्रदेशच्या सहप्रभारी म्हणून त्यांनी काम केलं आणि आता पर्यावरण, वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन खात्याचे मंत्री आहेत. त्यामुळे साहजिकच साहेबांचं रक्त असल्यामुळं पंकजाताईंमध्ये साहेबांचा वारसा आहे, वसा आहे, प्रवास करण्याची कॅपॅसिटी आहे, ताकद आहे आणि ताईंना मानणारा वर्ग आणि ताईंनी ते एक रुतबा जो असतो राजकारणातला तो राज्यभरामध्ये निर्माण करून ठेवलेला आहे. त्यामुळं साहजिकच मुंडे साहेबांचा वारसा हा पंकजाताईंमध्ये आहे, धनुभाऊंमध्ये आहे. कारण आयुष्यातली वीस ते पंचवीस वर्ष धनुभाऊंचे सुद्धा साहेबांच्या सोबत गेले. त्यामुळे beed जिल्ह्याचं पूर्ण राजकारण असेल, जिल्हा परिषद असेल, विधान परिषदच्या निवडणुका असतील, हे सर्व मुंडे साहेबांसोबत राहून धनुभाऊंनी जवळून पाहिल्यामुळं आज दोघेही बहीण भाऊ मुंडे साहेबांचा वारसा म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळामधलं एक फार क्वचित म्हणजे हे पहिलंच उदाहरण असेल की एकाच घरचे बहीण भाऊ एकाच कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून दोघेही काम करतायत. हे अतिशय चांगली आणि अभिमानास्पद गोष्ट आहे आणि तेच काही लोकांना सहन होत नाही म्हणून ते लोक आज त्यांना पायउतार करण्याचा प्रयत्न करतायत, पण ते काही यशस्वी होणार नाही.